संत कान्होपात्रा त्यांचा एक खूप मोठा संघर्ष आपण पाहिलाय, म्हणजे लिहिला गेलाय वारकरी संप्रदायामध्ये, की ज्यांना आध्यात्मिक गुरुही नव्हता कान्होपात्रांना, त्यांनीही महिला संत म्हणून स्वतःचं स्थान निर्माण करणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म.
म्हणजे त्याबद्दल काय सांगाल?
कान्होपात्रा जी आहे तिचं सामाजिक एकूण हे काय आहे, तर ती मुळात एक अतिशय लावण्यवती अशी होती आणि ती देहविक्रय करणाऱ्या आईच्या पोटी जन्माला आलेली ती मुलगी आहे कान्होपात्रा.
हम्म. कान्होपात्रा.
आणि दुसरी गोष्ट काय आहे, मंगळवेढ्याची ती तिथली. कान्होपात्रेला बालपणापासून तो आईच व्यवसाय किंवा आता ती तर नक्की ती भरपूर नटत सजत असणार आहे, पण ती आसक्तीच नाही आहे तिला.
हम्म.
आणि कान्होपात्रेची गंमत काय आहे की सा कान्होपात्रेला भक्तीकडे तिचा जन्मजात ओढा आहे आणि कान्होपात्रा भक्त कशी झाली याची खूप सुंदर गोष्ट आहे.
हम्म.
मंगळ वारकरी संप्रदायामध्ये ती जी दिंडी आहे ती दिंडी पंढरपूरला चाललेली होती, ही तिथं गेली. दिंडीमधलं अभंग, वादन, टाळ, नामस्मरण ह्याचा परिणाम म्हणजे मला आत्ताही अंगावर काटा येतोय, तिच्यावर इतका झाला की तिने घरी निरोप दिला की मी चालले या वारकरी.
हम्म.
तिने विचारलं आधी त्या सगळ्या वारीतल्या वारकऱ्यांना, मी येऊ शकते का, माझी ही सामाजिक अशी माझी ओळख आहे, तर तरी पण मी येऊ शकते का, मी अशी दीनदलित वगैरे आहे, तर मी येऊ शकते का. ते विठ्ठल त्यांनी तत्वज्ञानच सांगितलं ना की समतेवर आधारित असलेला हा आहे,
म्हणजे वेश्येच्या मुलीला सुद्धा वारकरी संप्रदाय आपला मानतो.
आपला मानतो आणि तो तिचा डिसिजन आहे. जे आत्ता आपण म्हणतो ना स्त्रीवादलामधला निर्णय स्वातंत्र्य, निर्णय स्वातंत्र्य, यातल्या प्रत्येक बाईनं भक्त होण्याचं स्वातंत्र्य निर्णय स्वातंत्र्यच आहे ना.
हम्म.
तो तिनं निर्णय घेतला की यस मला जायचंय, मला भक्ती करायची आणि मी आता निघाले, ही तिची गोष्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता पुढे गेल्यावर आपल्याला कसं दिसतं की तिचा संघर्ष काय आहे.
हम्म.
ती विठ्ठल भक्त झाली, ती विठ्ठलाला विन विनवणी करते की तुला करुणा येऊ दे काही, मला तू भेट.
हम्म.
हम्म आणि आता याच्यामध्ये सुद्धा गंमत कशी आहे, यातल्या प्रत्येक स्त्रीनं त्या नुसत्या भक्त होत्या असं नाही बरं का, त्या व्यवस्थित रॅशनली विवेक अस जागा असलेल्या भक्त होत्या.
हम्म.
त्यांनी परंपरेशी वाद संवाद करत स्वतःला घडवलेलं आहे. आणि त्यामुळे त्या सांगतात की आपले जे देव देव आहेत ते वासनेला बळी पडले आणि त्यांचं काय झालं, मग इंद्राचं काय झालं, हे ती सांगते की मी का भक्त झाले.
हम्म.
तर हे पहा, तुमच्या परंपरेमध्ये वासनेला बळी पडलेले हे देव आहेत की ते अधपतित झाले आणि म्हणून मला ते करायचं नाही. तर हा युक्तिवाद आहे.
हा युक्तिवाद आहे. हा जनाबाईंनी पण केलाय, हा कान्होपात्रेनं पण केलाय की इत असं भ्रष्ट आयुष्य मला नव्हतं जगायचं आणि माझ्यासमोर या कथा आहेत सगळ्या, म्हणून मला त्या मार्गाला जायचं नव्हतं, म्हणून मी या मार्गाला आले, म्हणून मला भक्ती करण्याचा अधिकार आहे.
हं.
ही एखादी केस प्लीड करावी ना, तसा तो युक्तिवाद आहे. त्यामुळे तिचा संघर्ष जो आहे ना की अधिकार मिळवण्याचा आहे.
हं. हं.
आणि नंतर पुढचा आहे की बिदरच्या बादशाने तिला बोलवणं पाठवलं, ती भक्त झाली ना, कान्होपात्रा भक्त झाली, समाज तिला त्याच ती जबरदस्ती. आता राजाने बोलवणं म्हणजे तो हुकुमच आहे.
हो, हो.
आणि मग ती देवापुढे धावा करते आणि ती आता ती कशी आहे, तिची भक्तीच खूप प्रामाणिक नैतिक होती.
हं.
आणि पुन्हा तो देवाकडे धावा म्हणजे आता तू ये रे बाबा, मी गरीब बिचारी आहे असं नाही आहे. माझं सत्व माझ्या भक्तीचीही परीक्षा आहे आणि मी सचोटीनं प्रामाणिकपणे निष्ठेनं भक्ती करणारी स्त्री आहे. ही माझी निष्ठा सिद्ध करण्याची जबाबदारी आता तुझ्यावर आहे, तू ये आणि ही माझी निष्ठा सिद्ध कर. आणि मग ती तिथं विलीन झाली. मग ते बादशाला तो ती खरोखर तिचं महात्म्य, तिचं भक्त असणं कळलं. तर असा प्रत्येक बाईचा संघर्ष आहे. म्हणजे तो पुरुष सत्तेविरुद्ध, धर्मसत्तेतल्या पुरुषसत्तेविरुद्धचा तो संघर्षच आहे.
हं. हं.
पण तो संघर्ष करताना विशेषतः वारकरी संप्रदायातल्या स्त्रियांनी, तुम्ही दक्षिणेकडे गेलात, उत्तरेकडे गेलात, मीराबाई जर बघितली, यातल्या कोणी संसार नाही सोडलेला.
हो.
सगळ्यांनी कुटुंबात राहून भक्ती केलेली आहे, सगळ्यांनी रोजची कामं व्यवस्थित करत करत भक्ती, संन्यास होऊन भक्ती करा हा उपदेश वारकरी संप्रदायाचा नाही.
हं. नाहीये.
त्यामुळे मठात गेलेले आहेत आणि मग त्या भक्ती करतायत. हे दृश्य तुम्हाला घरामध्ये, मुख्य प्रवाहामध्ये समाजाचे आघात सोसत स्वतःला घडवणं आणि मग मुक्तीचा स्वर व्यक्त करणं हे वारकरी संत स्त्रियांचं वैशिष्ट्य.
हं.